Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. रोज रोज आपल्याला आता सणवार आलेत की नाही, तर नैवेद्याला काय बनवायचं असा प्रश्न पडतो. तर चला आपण आता शेवयांचा शिरा बनवणार आहोत. ही बघा, ही अशी शेवई असते बघा, ही गव्हाची शेवई. असं पॉकेट मिळतं असं, हे शेवईचं पाकिट. अशी मी एक वाटी भरून अशी शेवई घेतलेली आहे. अर्धा वाटी साखर, तूप, वेलची पावडर, हे थोडीशी टाकण्याला वरतून टाकायला मिल्क पावडर, बदाम, काजू, मनुके. चला तर मग आता आपण झटपट होणाऱ्या शेवईचा शिरा बनवूया. चला तर मग आता आपण असं जाडबुडाचं कढई किंवा पातेलं असं घ्यायचं. आता आपण त्यात तूप टाकूया. अगोदर आपण 2 चमचे तूप टाकून घेऊ, 2 ते 3 चमचे. हे बघा, आपलं तूप तापलंय. आता गॅस कमी करायचा. ही एक वाटी आपण शेवया घेतल्या. रोस्टेड पण मिळतात आणि अशा बिना भाजलेल्या पण मिळतात. तर ह्या आपण बिन भाजलेल्या घेतल्या आणि तुपावर आपण ह्या मंद गॅसवर छान परतवून घ्यायच्या. थोड्या गुलाबी होईपर्यंत परतवून घेऊ आपण. तोपर्यंत आपण इकडे एक वाटी शेवईला 2 वाट्या पाणी चांगलं उकळून घेतलंय पातेल्यामध्ये. आता हे असं मंद गॅसवर आपण परतत राहायचं. हे बघा, आता हे शेवयांना कसा हलकासा कलर आलाय बघा, बदामी कलर. त्यात आता आपण ड्रायफ्रूट त्यात भाजून घेऊ. वेगळं भाजायची काही गरज नाही, यात होतात ते. काजू, बदाम, मनुका. गॅस मंदच ठेवायचा, फुल ठेवायचा नाही गॅस. आणि असं मंद गॅसवरच आपण हे परतवत राहायचं. आता आपण अजून एक चमचा तूप घालून घेऊ, कारण आपण ड्रायफ्रूट टाकलेत ना. असं छान खमंग परतवून घेऊ आपण मंद गॅसवर.
हे बघा, या वाटीच्या प्रमाणात आपण ही एक वाटी शेवई घेतली ना, याच वाटीच्या प्रमाणात आपण अगोदर 2 वाट्या पाणी टाकून घेऊ आपण, आणि मग लागलं तर आपण अजून नंतर टाकू शकतो. आता हे बघा, आपलं छान असा गुलाबी कलरवर शेवया आपण छान परतवून घेतल्या. हे बघा, मनुके पण कसे छान फुललेत आणि आपले ड्रायफ्रूट पण त्यात छान भाजले गेले. आता आपण पाणी टाकून घेऊ. अगोदर 2च वाट्या टाकून घेऊ आपण. हे बघा, या वाटीच्या प्रमाणात आपण 2 वाट्या उकळतं पाणी असं टाकून घेतलं. अगोदर तेवढंच टाकायचं आणि जर तुम्हाला अजून वाटलं आपण नंतर टाकू शकतो. आता आपण यात जरा उकळी येऊ देऊ, नंतर आपण साखर टाकू त्यात. बघा, आता ह्याच शेवयांचा उपमा पण तिखट उपमा बनवला जातो, खीर पण बनवली जाते. मी तुम्हाला खीर बनवून दाखवलेली आहे, रोस्टेड शेवयांची खीर. बघा, या शेवयांचं छान आणि चवीला तर अप्रतिम लागतो हा शिरा. तुम्ही नैवेद्याला, कोणत्याही सणाला नैवेद्याला तुम्ही देवाला नैवेद्य दाखवू शकता आणि झटपट होणारा, कमी वेळेत, कमी साहित्यात, आपल्या घरातल्या साहित्यामध्ये झटपट होतो. आता आपण यात उकळी आली की मग आपण साखर टाकू. हे बघा, शेवया आपल्या बघा कशा छान फुलल्या. आता आपण घालायची साखर, अगोदरच नाही घालायची. आता हे छान फुलल्या की नाही, हाफ फुलल्या ते, आपण पूर्ण नाही फुलवून घेतल्या अजून. आता ही साखर घालून घेऊ, अर्धी वाटी साखर. तुम्ही किती गोड खाता त्याप्रमाणे टाका. मी ते अर्धी वाटी टाकते एका वाटीला, एक वाटी शेवयांना. हे बघा किती छान आणि चवीला तर अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. हे बघा, आता आपण साखर टाकून चांगलं साखर अशी चांगली मिक्स करून घेतली. आता जरा 2 मिनटं आपण झाकण ठेवून देऊ. चला आता आपण बघूया. असं मध्ये मी एक वेळा बघून घेतलेलं, कारण ती कढईला चिटकू शकते, म्हणून असं मध्ये मध्ये एक एक मिनिटाने बघत राहायचं. हे बघा कशी छान आपली शेवई पण छान फुललेली आहे. जवळजवळ आता ही झालेलीच आहे. आता आपण त्यात वेलची पावडर टाकून घेऊ. वेलची पावडर आणि तुमच्याकडे दुधाची साय असली तर दुधाची साय टाका किंवा मिल्क पावडर टाका. मी मिल्क पावडर टाकते.
साय पण टाकू शकता तुम्ही दुधावरची. आता हे आपण छान मिक्स करून घेऊ. हलक्या हाताने एकदम करावं लागतंय. पाण्याचं प्रमाण योग्य घ्यायचं. 2 वाट्या 1 वाटी शेवईला आपण 2 वाटी पाणी टाकलं आणि थोडंसं वरती करून ठेवायचं, अजून लागलं तर टाकायचं मग. हे बघा, आणि आता आपण परत झाकण ठेवून देऊ आता आणि गॅस बंद करू, म्हणजे कशी ती वाफेवर अजून छान होणार. आता मी गॅस बंद करते. हे बघा कसं छान वाफले गेलेत आपला शिरा, शेवयांचा शिरा बघा कसा छान वाफला गेला हे बघा. आणि शेवई पण अशी झाली पाहिजे, गार झाल्यानंतर ती मोकळी मोकळी होते. जरी आता आपल्याला अशी दिसत असली तरी ती थंड झाली ना की ती मोकळी मोकळी शेवई होते. आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे shevicha shira बनवून बघा. सणासुदीला बनवला जाणारा shevicha shira अशा या माझ्या पद्धतीने बनवून बघा. झटपट होतो, अगदी काहीच वेळ लागत नाही. अशा प्रकारे बनवून बघा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या रेसिपी तुम्हाला लगेच दिसतील. आणि रोस्टेड शेवयांची खीर पण मी तुम्हाला बनवून दाखवलेली, ती पण तुम्ही बघा. Thank you.